नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे सर्वांचे आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालकांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. पशुपालक मित्रांनो, यूट्यूब ओपन केल्यानंतर तुम्ही यूट्यूबमधील व्हिडिओला टच करायचं आणि मग चॅनलला सबस्क्राईब करायचं. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपली ग्रोथ होईल आणि ह्या ग्रोथमुळे तुम्हाला अनेक प्रकारचे व्हिडिओ, अनेक प्रकारच्या घडामोडींची माहिती मिळेल आणि पशुपालक यांच्यासाठी उपयुक्त असलेली अशी माहिती मी तुम्हाला पुरवण्याचा आणि देण्याचा प्रयत्न करेल. तर पशुपालक मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि या चॅनलवर आता पेमेंटची सुरुवात झालेली आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपण हे पेमेंट चालू झाल्यानंतर किंवा आपल्याला हे पेमेंट यूट्यूबचं आल्यानंतर तर हे पेमेंट आपण घेणार नाही. त्या साईबाबाच्या नावाने आपण हे पेमेंट गोरगरीब मुलांमध्ये, मुलींमध्ये किंवा अनाथ मुलांमध्ये किंवा एखादा गरजूवंत व्यक्ती आहे त्यांच्या परिवाराला तो पोसू शकत नाही, सक्षम नाही, अशा व्यक्तींना आपण हे पेमेंट दान करणार आहे. आणि मी एकटं हे काम करू शकत नाही, तर मला तुमची साथ हवी आहे. आणि तुम्ही माझ्या नंबरवर आहे ना दहा दहा रुपयेसुद्धा करून जर टाकली तरी पण मी हे पेमेंट त्या व्यक्तींना देऊन त्यांची गरज भागवीन, इथपर्यंत हे कार्य करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपले पेमेंट डॉलरमध्ये चालू झालेलं आहे. ही तुमची कृपा म्हणावा किंवा माझ्यावर तुमचा आशीर्वाद म्हणावा. तर पशुपालकांनो, चला तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला सर्वप्रथम माहिती सांगतो की तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओला आता पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ दिसत असलेला हा लोणी मार्केटमधील व्हिडिओ आहे. चांगल्या चांगल्या व्यापाऱ्यांच्या गाया आहे पशुपालक मित्रांनो. लोणी मार्केटमध्ये शंभर शंभर गाया आणणारे सुद्धा व्यापारी आहे मित्रांनो आणि रेकॉर्ड ब्रेक अशा गाया यांच्याकडे विक्रीसाठी असतात. त्यातील ह्याच गाया एका व्यापाऱ्याच्या आहे. तर तुम्ही बघू शकता प्युअर एच एफ क्वालिटीच्या काळ्या बांड्या आणि भरपूर सुंदर अशा असलेल्या गाया, चक्की काच असलेल्या, सड पारुंबे एकसारखे असलेले आणि सतरा ते अठरा लिटर दोन टायमाला एच एफ क्वालिटीच्या गाया दूध काढतात पहिल्या वेतनाच्या आणि दुसऱ्या वेतनाच्या वीस प्लस चालतात आणि पहिल्या वेतनाचे पण वीस प्लस चालते मित्रांनो. बॉडी स्ट्रक्चर चांगला असायला पाहिजे, पाच पॉईंट आठ इंच हाईट असायला पाहिजे आणि लांबी त्याची एकशे पंचावन्न ते एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर असायला पाहिजे. थुतन चांगले असायला पाहिजे. गाईचे डोळे, कान, नाक आणि लंग्स बघून घ्यायला पाहिजे. गाईला मस्टडी आहे का, गाईच्या कासामध्ये गाठी आहे का, किंवा त्याच्या पोटात अल्सर आहे का, तिने काय लोखंड वगैरे खाल्लेला आहे का, चारा खात खाती का नाही खाती, पाणी पिती का नाही पिती, हे पण बघून घ्यायला पाहिजे पशुपालक मित्रांनो. आणि तुम्ही मार्केटमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम मला पण कॉल करू शकता, माझ्याकडून तुम्ही गाई खरेदी करू शकता. त्यासाठी माझी फी आहे पाचशे ते हजार रुपये. माझ्या स्वतःच्या गाया जर खरेदी केल्या तर मित्रांनो मी कोणत्याही प्रकारची फी घेत नाही. आणि जर तुम्ही दुसऱ्या व्यावसायिकाच्या गाया माझ्यातर्फे जर घेतल्या गॅरंटीवर तर सर्वप्रथम मी तुम्हाला गॅरंटी सडमुख्य अंगपडी देणार आहे. आणि सोबत दोन लिटर आणि तीन लिटर जर गाय दूध देत असेल तर ती गाय आपण व्यापाऱ्याला परत करण्याची ताकद ठेवतो पशुपालक मित्रांनो. आणि एजंटला हजार रुपये आणि पाचशे रुपये दिल्याने तुमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही मित्रांनो. आपण हजार पाचशे चहा पाणी तंबाखू तंबाखू सिगरेट गोवा गायछाप पान बिन खाऊन थुकण्यासाठी घालतो. पण ह्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही जर हे फक्त पाचशे रुपये मार्केट कमिटीमधील एजंटला जर दिले तर एजंट हा तुमच्या गायांचं संरक्षण म्हणून मध्यस्थी असतो. व्यापारी आणि तुम्ही हा मधली सीमा असलेला भाग आहे. तर याच्यामध्ये काय होतं, तुमच्या गायचं सडमुखं निघलं तर तुम्हाला एक चौथाईने पैसे परत मिळतात आणि गाईचं काही ट्रबल झालं तर तुम्हाला पैसे पण रिटर्न मिळतात पशुपालक मित्रांनो. मार्केट कमिटीचा दाखला असला तर मित्रांनो तुम्हाला सडमुखं निघून द्या तरी पण तुम्हाला गाईची तोडपाणी करून पैसे मिळतील किंवा गाय बदलून मिळेल, अंगपडी झाली तरी पण गाय बदलून मिळेल. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातून असून द्या, तुम्हाला जर इथं गाई खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी माझा पत्ता सांगतो. कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ. शिर्डी म्हणजे साईबाबाची शिर्डी, तिच्या दक्षिणेला गाव आहे कोल्हार बुद्रुक, पश्चिमेला लोणी मार्केट. तर पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केट हे कोल्हारपासून फक्त आणि फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणजे एक सरासरी सहा ते सात किलोमीटर आहे, जवळच आहे, लांब नाही. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर गाई खरेदी करायची असली तर शंभर टक्के तुम्ही साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करा. गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सडमुखे अंगपडीची गॅरंटी मिळेल. आणि पशुपालक मित्रांनो, वीस प्लस, पंचवीस प्लस, तीस प्लस, पस्तीस प्लस आणि चाळीस प्ल प्लसपर्यंत इथं गाया विक्रीसाठी येत असतात. एच एफ क्वालिटीच्या गाया असतात, हॉस्टन फ्रिजियन जातीच्या, त्यानंतर जर्शीमधील, डेन्मार्कमधील, जर्शीमधील आयरशायर आणि हॅमर सिमेन्स, रोडिओ सिमेन्स, त्यानंतर Hunter semens, Jupiter semens, shorted semens, A B S semens, अनेक प्रकारचे सिमेन्स, ब्रूट, बायप, आरमाडा या प्रकारच्या सिमेन्सनी गाया तयार केलेल्या इथं त्यांना लागवड केलेली गायांची इथं विक्री होण्यासाठी येते. आणि हे लोणी मार्केट म्हणजे गायांचे समुद्र आहे मित्रांनो. या समुद्रामध्ये अनेक जातीवंत गाय येत असतात. ज्या पशुपालकांना गोठा आपला सेट करायचा आहे, डेअरी फार्मिंग सेट करायची आहे, त्यासाठी त्यांनी निश्चिंतपणे कॉल करावे. आणि डेअरी फार्मिंगसाठी तुम्ही एक गाईपासून तर शंभर गाईसुद्धा तयार करू शकता किंवा शंभर गाईसुद्धा तुम्ही मार्केटमध्ये खरेदी करू शकता. तुम्ही जरा ऑनलाईन पेमेंट करत असाल तरी पण मी ऑनलाईन पेमेंट घेणार. R T G S, N F T, त्यानंतर फोनपे, गुगल पे, पेटीएम, अजून जे काही असेल नवीन नवीन सुविधा असेल सोशल मीडियामध्ये तयार केलेल्या गव्हर्नमेंटने, त्याप्रकारे आपण पेमेंट घेण्याचा प्रयत्न करू. कॅश पण पेमेंट घेऊ, चेक घेऊ. <clears throat> आणि तुम्ही ज्या प्रकारे पेमेंट देण्याचा प्रयत्न करता त्या त्या प्रकारे आपण पेमेंट घेण्याचा प्रयत्न करू. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या गाया पण उप उपलब्ध असतात. तसेच ज्या शेतकऱ्यांना शेती धंद्यासाठी बैलांची जोडी घेण्याची गरज आहे, इथे बैलांच्या जोड्या पण असतात, गोरे असतात, वासरं असतात, अनेक प्रकारचे जातीवंत खिल्लारी गोरे आणि म्हैसूर गोरे इथे विक्रीसाठी येतात. ज्यांना शर्यतीचा नाद आहे, ज्यांना शर्यतीचा छंद आहे, त्यांना पण इथं म्हैसूर गोरे, खिल्लारी गोरे पण इथं विक्रीसाठी येतात. त्यांनी इथं येऊन गोरे पण खरेदी करू शकता. मला कॉल करा, माझ्याकडे भरपूर प्रमाणात नंबर आहे व्यापाऱ्यांचे, गोरेवाल्यांचे किंवा बैला बैल विक्री विक्री करणारे विक्रेते, त्यांचे पण नंबर आहे. शंभर ते दीडशे फार्म आपल्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. आपण पशुपालकांना तिथं पण गाई देण्याचा प्रयत्न करतो. आणि पशुपालकांची सर्वप्रथम म्हणजे फसवणूक होत नाही, अडवणूक होत नाही, त्यांच्या संग चालबाजी होत नाही, धोकाबाजी होत नाही, हे आपण खूप जपण्याचा प्रयत्न करतो पशुपालक मित्रांनो. तर पशुपालकांनो, गायांची किमती खूप कमी झालेल्या आहे. मार्च एंडमुळे पण गायांची बाजार उतरलेले आहे. आणि पशुपालक मित्रांनो, तसेच दुधाला भाव कमी असल्यामुळे आता गायांचे दर कोसळलेले आहे. एक साधारणपणे जर गाय घेतली तुम्ही साठ हजारपासून तर एक लाखपर्यंत पण गाय आहे आणि सव्वा लाखपर्यंत पण गाय आहे. पण त्याच्यामध्ये क्वालिटी बघून प्युअर एच एफ क्वालिटी जर गाय घेतली तर तुम्हाला नव्वद हजार पण लागतील किंवा एक लाख पण लागतील. आणि सेकंड लॅक्टेशनची, थ्री लॅक्से लॅक्टेशनची किंवा फोर लॅक्टेशनची अशी गाई जर घेतली तुम्ही तरी साठ पासष्ट सत्तरपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला लाख आणि दोन लाख रुपये मोजण्याची गरज नाही पशुपालक मित्रांनो. पंचवीस लिटर असले तर तुम्हाला एक लाख दहा हजार मोजावं लागतील, गॅरंटेड मोजावं लागतील. कारण की गाईची जी किंमत असते, गाईचा जो भाव असतो, मोल असतो, दर असतो, तो गाईच्या दुधावर अवलंबून असतो. आणि दूध जेवढं गाई काढण्याची क्षमता ठेवती, गाईचा बाजार तेवढा वाढतो. तर हे तुम्ही लक्षात घ्या पशुपालक मित्रांनो. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पशुपालकांना शेअर करा आणि भरपूर ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा. आणि अनेक प्रकारच्या ग्रुपमध्ये हे व्हिडिओ शेअर केल्यानंतर आपल्या नवनवीन पशुपालकांपर्यंत माहिती पोहोचायला पाहिजे. त्यांना पण कळायला पाहिजे की साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार चांगले असतात, कोणत्याही प्रकारची फसवणूक होत नाही, कोणत्याही प्रकारची धोकेबाजी होत नाही. हे चॅनल एकदम जेन्युइन आणि ट्रू आहे. जे काय आहे ते सर्वपणे उघडच आहे. कोणत्याही प्रकारे झाकरीत व्यवहार होत नाही, कोणत्याही प्रकारे लबाडी होत नाही. हे सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या पशुपालक मित्रांनो. आता यूट्यूबचं चॅनलवर आपल्याला पेमेंट चालू झालेलं आहे पशुपालक मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने आणि साईबाबाच्या परम भरमसाठ अशा आशीर्वादाने हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि ते आता याच्यावर पेमेंट येणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपण हे पेमेंटचं काय करणार आहे? गोरगरीब, अनाथ, अपंग, दीन दुबळे अशा व्यक्तींसाठी ह्या पेमेंटचा आपण यूज करणार आहे, आपण त्यांना देणार आहे. त्यांच्या परिवारास खूप मोठी मदत मिळेल, खूप मोठा सहारा होईल. कोणाचं शिक्षण वंचित असेल, त्या शिक्षणापासून वंचित राहणारे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी पण हे पेमेंट आपण देणार आहेत. आणि तुम्ही एक काम करायचं आहे, हे पेमेंट तर मी देणारच आहे आणि सोबत तुम्ही माझ्या अकाउंटवर म्हणजे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस या नंबरवर फक्त आणि फक्त दहा दहा रुपयाची मदतसुद्धा जर केली पशुपालक मित्रांनो, तर समोरच्या व्यक्तीचं कुटुंब परिवार खूप चांगल्या प्रकारे चालेल, त्याची उदरनिर्वाह होण्याचा प्रयत्न खूप मोठा होईल आणि त्याच्या जीवनाला ही रक्कम थोडीशी का होईना सपोर्ट म्हणून मिळेल. तर पशुपालकांनो, तुम्हाला जर माझे काम आवडत असेल, माझे मन जर आवडत असेल, तुम्हाला वाटत असेल की anwarbhai हा एक उत्तम प्रकारचा मोटिवेशन स्पीकर आहे, चांगला व्यक्ती आहे, तर तुम्ही मला सपोर्ट करा. आणि सपोर्ट केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, मी कोणत्याही प्रकारच्या ह्या पैशामध्ये घोळ करणार नाही. साईबाबाची शपथ घेऊन सांगतो, जो पैसा येईल तो गोरगरिबांच्या कामाला आपण लावणार आहे. तर तुम्हाला मा माझा हिवो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये जास्तीत जास्त प्रतिक्रिया नोंदवा. तर मनापासून तुमचे धन्यवाद करतो पशुपालक मित्रांनो. असेच आशीर्वाद, असेच प्रेम माझ्यावर राहून द्या आणि अशीच दुवा माझ्यासाठी करत जा आणि लोणी मार्केटमध्ये या गाई खरेदी करण्यासाठी येत जा. तर तुमचे मनापासून धन्यवाद.